आज बनवणार आहोत आपण कारल्याची भाजी, पण अजिबात कडू न लागणारी भाजी माझ्या आईची रेसिपी आहे. चला तर मग कारल्यामध्ये एक वेगळी छान अशी टीप मी तुम्हाला दाखवणार आहे. उभ्या आकाराचे कारले चिरून घ्यायचे, गोल आकाराचे चिरले तर त्यामध्ये कडवटपणा थोडा राहतोच. असे उभ्या आकाराचे चिरून घ्यायचे आणि त्याला बारीक मीठ लावून घ्यायचं आणि हाताने छान असे कारले कुस्करून घ्यायचे. त्यानंतर ताटाला चटणी लावून आपण त्यामध्ये जे पाणी होतं ते काढून घ्यायचं. हे कडू पाणी होतं, ते कडू पाणी काढल्यामुळे काय होतं, कारल्यामध्ये अजिबात कडवटपणा राहणार नाही आहे. त्यानंतर आपण तेलामध्ये आधी तिळाची फोडणी घेणार आहोत. तिळामुळे काय होतं, कारल्याचा जो कडवटपणा असतो तो निघून जाण्यासाठी मदत होते. आपण आता ह्यामध्ये कारले घेणार आहोत, पण कारले मी जेव्हा त्यातलं जे पाणी होतं कडू काढलं होतं त्यानंतर त्याला 2 वेळा स्वच्छ गार पाण्याने धुतलं आणि ते निथळून आपण आता ह्या तिळामध्ये त्याची फोडणी देणार आहोत. मस्त असे कारले परतून घ्यायचे. परतत राहताना ते सततच परतत राहायचे, त्यामुळे काय होतं, त्याचा जो कलर असतो तो बदलला जातो. बघू शकता आत्ता हिरवे आहे, नंतर थोडेसे पिवळसर आकारचे ते होणार आहे. परतल्यामुळे काय होतं, त्याच्यातला कडवटपणा असतो तो तिळामुळे सर्व निघून जाणार आहे आणि भाजी आपली एकदम चवीला छान लागणार आहे. अशा पद्धतीची भाजी तुम्ही करून बघू शकता. चला तर मग कारले आता परतून घेतले होते, त्याच्यामध्ये आता सुके मसाले घेऊया. हळद घेतली आहे, भाजीचा मसालाही घेऊया, लाल तिखट आणि चवीनुसार थोडंसं मीठ घेणार आहोत, कारण आपण आधी कारल्याला थोडंसं मीठ चोळून घेतलं होतं, त्यामुळे अगदी किंचितसं असं मीठ घेतलं आहे. आपण परत एकदा सर्व मसाल्यांमध्ये कारले परतून घेऊया आणि एक छान अशी दमदार वाफ काढून घेऊया. ही आपण पहिली वाफ काढून घेणार आहोत, त्यामुळे काय होतं, कारले आतल्या आत छान असे शिजून जाते. पाण्याचा थेंबही न घालता आपण वाफेवर छान असे कारले शिजवून घेणार आहोत. आता आपण बघून घेऊया की कारले शिजले की नाही ते. चमच्याच्या साहाय्याने बघितले, आता हाताने कुस्करून दाखवते. छान शिजले आहे. आपण आता ह्यामध्ये ओल्या नारळाचा चव आणि शेंगदाण्याचं कूट घेणार आहोत. दाण्याचं कूट घेताना थोडंसं बेताचंच घ्यावं. ओल्या नारळाचा चव भरपूर प्रमाणात घेतला आहे. गूळ घेणार आहोत आपण आणि एक अर्धा लिंब ह्यामध्ये पिळून घ्यायचा. परत एकदा चमच्याच्या सहाय्याने सर्व भाजी एकदा छान अशी परतून घेऊया. त्यामुळे काय होईल, त्यामध्ये घातलेला कूट आणि आपण जो घातलेला होता गूळ आणि नारळाचा चव सर्वत्र भाजीला लागेल. चमच्याच्या सहाय्याने छान अशी भाजी परतून घेतली. परत एकदा वाफ काढून घेऊया. बघू शकता गुळाचं छान असं आतल्या आत पाणी जाऊन भाजी शिजली होती आणि त्याला आपण आता कोथिंबीर घालू आणि एक आमसूल घालून छान अशी भाजी आपली तयार करू. आंबट गोड आणि तुरट चवीची छान अशी आपली कारल्याची.